नमस्कार. माझ्या कवितेचं नाव हा व्हळातली ढोरा. संत्याक आवडली सदूची बायको, शापच येडो झालो. देवाचो साधो भोळो भक्त शापच वाया गेलो. तरी पण बहीण सांगावती ता बायलमाणूस हा बारग्या, दादा तुझ्यासाठी बघता हा याक बरासा पोरग्या. त्याच्या घोवान तेका हजार वेळा मरासर हा झोडल्यान, मुंबईक त्याच्या लफड्यांका कंटाळान तेका गावाक हा हाडल्यान. संतो म्हणालो, तिया निवात रव, तुका काय कळाचा नाय आणि असा पोरग्या माका धा जन्मात शोधून मिळाचा नाय. तेका ह्या गावात आणण्याचो चमत्कार माझ्या देवानच केलो हा. माझ्या आयुष्याची बाग फुलव ह्यो गुलाब माझ्या आयुष्यात इलो हा. आणि त्याच्या लग्नाचा म्हणशीत तर तो व्यवहार लवकरच तुटतलो हा. घटस्फोट होऊन त्याच्या संसाराचो फुगो आता लवकरच फुटतलो हा. अरे बाबा, दोन पोरांची आऊस हा ती, फसवता हा तुका. संतू, येळेवर भानावर ये रे, नाहीतर आयुष्याची होतली रका. तेची काळजी तू नको करू, माझो देव कायता बघून घेत. तू आधी तुझ्या तुझा बघ, नाहीतर तुझ्या बबन्याक कोणतरी दुसरा नेत. संत्याचो आपल्या देवावर विश्वास होतो जाम, काय पण झाला तरी देव आपला करून देतलो काम. पण खरो देव कधी असल्या लपड्यात पडता? हा, कोण निर्दोष अडकलो तर त्याका बाहेर काढता. हळूहळू संत्याचो आपल्या देवावरचो विश्वास लागलो उडाक. त्याच्या लक्षात इला, आपला काम व्हायचा असा तर पाणी घालूक होया खयच्या तरी दुसऱ्याच माडाक. अशी कामं करून देणाऱ्या देवांचो संतो शोध घेऊक लागलो. त्याच्या मित्रमंडळी असो दुसरो देव बघलो. बारा पाचाच्या राठयेतलो ह्यो नवो देव लयच होतो भारी. सत्याची बाजू घेऊन येणाऱ्याचा तो नक्की काम करी. जेव्हा संत्यान देवासमोर आपलो विषय काढल्यान, बारा पाचाच्या जागृत देवान संत्याक खालसून वरसून झाडल्यान. म्हणालो, अरे तुझो संसार जोडण्यासाठी मी दुसऱ्याचा घरटा मोडू? एका कुळाचारात जोडलेला पोरग्या दुसऱ्या कुळाचारात हाडू? अरे लगीन झालेल्या बाईची आशा शापच पिसावलंस काय रे? अरे देवाचो भक्त ना तू, शापच नासावलंस वय रे? देवळातले देव काम करत नाही म्हटल्यावर संत्यान एका महाराजाक गाठल्यान. पैशेवाली पार्टी बघून ढोंगी बाबान तेका लूट लूट लुटल्यान. महाराज म्हणा, ती पोरगी तुझी होऊक शकता, पण त्याच्यात हा एक गोम.
त्याच्यासाठी आपल्याक करूचो लागतलो एक भारीतलो होम. कार्य जरा खर्चिक हा, पण यश मिळतला ह्या नक्की. होम झाल्यावर आठ दिवसात पोरग्या तुझा, ही गोष्ट पक्की. मोठ्या भावाकडे पैसे मागल्यान, पण भाव पैसे देईना. पैसे गावल्याशिवाय काम करूचा महाराज मनावर घेईना. शेवटी संत्यान भावाकडे मागल्यान घराची करून वाटणी, कोणाच्या वाट्याक पोळपाट इलो, कोणाच्या वाटण्याक लाटणी. मोठो भाव म्हणालो, माझ्याकडे पैसेच नाही, तर मग देव तर मग मी देव खाईना. आता ह्याच्या वाट्याचा त्याका गावला आमा, आता तो सगळा इकून खायना. बहीण मोठ्या भावाकडे इली, पण आवशिक संत्याक सोडवना. माझ्या माघारी पोरांका जप, घोवाचो शब्द तिका मोडवना. पाण्यासारखो पैसो वतल्यान, पण होमान गुण काय येईना. आठवड्याक चार आठवडे गेले तरी ह्याचा काम काय होईना. आज काम होयत उद्या काम होयत, महाराजाच्या पाठसून घराघरा फिरलो. लाथ मारून महाराजान हेका हाकलून लावल्यान जेव्हा ह्याच्याकडचो पैसो सरलो. आपल्या बायकोचा ह्या नवीन लपडा घोवाक खंयसून तरी समजला. ह्या बेशरम बायल माणूस आयुष्यात सुधराचा नाय, घोवाक पुरा उमाजला. असली आंस असण्यापेक्षा माझी पोरा उघड्यावर रवान देत, हेका कसा खापावता येता बघा, फक्त एकदा माझ्या हाताक गावान देत. आपलो घोव आपल्याक ठार मारूक शोधता हा, ह्या जेव्हा त्या बाईक कळाला, दोनव पोरांका थंयच टाकून आपल्या मूळ गाव कर्नाटकाक पळाला. भनंग भिकारी झालेलो संतो आता भेकऱ्यासारखो फिरता. आपल्या भावाची अवस्था बघून मोठ्या भावाचो जीव चुरचुरता. आवशिक मात्र आजही वाटता हा, लगीन झाला की आपलो पोर सुधरात. असो एकट्याक वाऱ्यावर कसो सोडायचो, जेका नऊ महिने सांभाळलो उदरात. संत्याची आवस हाली हाली तर पुरती हट्टाक पेटली हा. गावात तकडे झिलासाठी पोरगी बघीत सुटली हा. आज नाही उद्या खैतरी तिका कोणतरी पोरगी गावतली हा. सून करून हाडून पोरीच्या आयुष्याची ती पुरी वाट लावतली हा. जर तुमच्या गावात इली तर तिका आधी घराबाहेर हाकला आणि संत्याच्या गळ्यात दोन चिरे बांधून तेका बिंदास बावडेत ढकला. असले पोर लग्नाक उभे रवले तर आधी तेंका मरासर झोडा आणि अबीर गुलाल लावून अगदी वाजत गाजत देवाच्या नावान सोडा. एखाद्या निरपराध मुलीचं आयुष्य बर्बाद होण्यापासून तरी वाचात आणि तुमचा ह्या पुण्यकर्म बघून तो पंढरीचो पांडुरंग आनंदान थै थै नाचात, आनंदान थै थै नाचात. धन्यवाद.